धर्म हिंदूंकडे डोळे वर करून बघण्याचं काम करणार नाही, एवढी ताकद हिंदूंच्या एकतेमध्ये आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, वीर छत्रपती संभाजी महाराज की.
काही जिहादी मानसिकतेचे लोक स्वतःच्या पक्षाची देशद्रोही, राष्ट्रद्रोही विचारधारा या भारतात रुजवताना लोकसभेच्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात शपथ घेताना बिनलाजीपणे पाकिस्तानचं कौतुक करतात. अशा जिहादी मानसिकतेला आपण सगळे हिंदू एकत्रित येऊन त्या विचारधारेला आपण कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. आज एकीकडे बांगलादेशमध्ये एवढ्या हिंदूंवरती अत्याचार होत असताना कुठेही हे जिहादी लोक समर्थनार्थ पुढे येत नाही. काल परवा एखादा माणूस येऊन समर्थनाची बातमी आपल्या समोर दाखवली जाते, परंतु जे राष्ट्रप्रेमी लोक आहेत त्यांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. APJ Abdul कलामांच्या विचारांचा आम्ही नेहमीच आदर केलेला आहे. परंतु भारतात राहून जे भारताच्या विरोधात आहेत, जे पाकिस्तानची मॅच जिंकल्यानंतर फटाकडे फोडणारी नीच मानसिकता आहे, या नीच मानसिकतेच्या विरोधात हिंदू समाज काल पण होता, आज पण आहे आणि उद्या पण असणार आहे, एवढी मला निश्चित खात्री आहे. हा देश प्रभू श्री रामचंद्रांचा आहे, हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, वीर शिरोमणी महाराणा प्रतापजींचा आहे. इतिहास तपासा, आपण कधीच स्वतःहून कोणाच्या नादाला लागत नाही, परंतु कोणी जर हिंदूंना डिवचलं तर आपण त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही. हा हिंदू समाजाचा इतिहास आहे. मग अगदी भारत पाकिस्तान तुम्ही सुद्धा संबंध बघा, भारत कधीच स्वतःहून चूक करत नाही, परंतु जर पाकिस्तानकडनं चूक केली असेल तर त्यावेळेस भारत तितक्याच आक्रमकपणे उत्तर देतो. मी या माध्यमातून बांगलादेश सारख्या देशाला सांगू इच्छित आहे की तुमचे ऑलरेडी तुकडे झालेले आहेत. तुम्ही जर अशा पद्धतीने हिंदूंना डिवचलं तर कणखर असलेले नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून हिंदू स्वाभिमान एकवटला तर भविष्यात या बांगलादेशचे निश्चितच आणखी तुकडे होतील, एवढी या ठिकाणी खात्री बाळगतो. आणि सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटला आहे. येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना अशाच पद्धतीने एक राहून काम करायचं एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
मोर्चा निघाला, काय सांगाल?
सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत सरकारकडनं दबाव निर्माण होऊन तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी, बांगलादेश सरकारला सूचक इशारा देण्यासाठी भारतातला समस्त हिंदू बांधव होत आहे. महाराष्ट्रात अनेक अशा पद्धतीचा न्याययात्रेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आज सोलापुरात हा न्याययात्रा होत आहे. सर्व हिंदू बांधव सगळ्या राजकीय पक्षाच्या चौकटीतनं बाहेरून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज सकल हिंदू समाज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणार आहे.
आपण भाजपचे आमदार आहात, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, आपण राज्य आणि केंद्र सरकारकडे काय मागणी करणार?
याच पद्धतीने की बांगलादेशला भारत सरकारच्या माध्यमातून बोलणी होऊन तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं याच हेतूने आज कलेक्टरला निवेदन देणार आहोत. कलेक्टरांच्या माध्यमातून ते राज्यस्तरावर जाईल आणि त्यानंतर केंद्र स्तरावर जाईल. अधिवेशनाच्या काळात आम्ही देखील त्या बाबतीत बोलणार आहोत हिवाळी अधिवेशनाच्या.
जय श्रीराम.